एकोणतीस तारखेला विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराड हे मॅनेजरला म्हणजे आवादा कंपनीच्या मॅनेजरला फोनवरून बोलले आणि सुदर्शन घुले जो काही म्हणतोय तसं करा असं सांगितलं. परंतु नंतर सहा तारखेला आवादा कंपनीवरती हे सुदर्शन घुले हे ते गेले, तिथे जो काही मारहाण झाली, जे काही व्हिडिओ व्हायरल झाले, त्याच राग द्वेषाच्या पोटी तिथे संतोष अण्णा देशमुख यांनी त्यांच्या गावातील मुलाला सोनवणीला मारहाण झाली म्हणून तिथे कैवार घेण्यासाठी गेले. खंडणीमध्ये अडथळा निर्माण झाले संतोष देशमुख म्हणून त्याच राग द्वेषापोटी सुदर्शन घुलेने विष्णू चाटेने नांदूर फाट्याजवळील एका ढाब्यावर जेवायला म्हणून गेले आणि तेथे हत्येचा कट रचला. सर्वात मोठी अपडेट आज आपल्या समोर आली आणि अजून तेवढी कोणाला माहिती नाही. खूप महत्वाची बातमी आज हाती लागलेली आहे आणि पुराव्यानिशी आहे, यामध्ये काहीही अफवा नाही. नेमकं बातमी काय आता पहा. आणि संतोष अण्णा देशमुख यांची हत्या का करण्यात आली, त्यांचा कट या पूर्ण अपहरण अपहरण करण्यापासून कोणाकोणासोबत त्यांनी कॉन्टॅक्ट केले, कोण कोण मध्ये इन्व्हॉल्व आहे, कोण मास्टर माइंड आहे, सर्व काही आज उघड झालेलं आहे. आणि ते फक्त आणि फक्त एका गोष्टीमध्ये अडकले. नाईन्टी फाईव्ह पर्सेंट आता ही केस सॉल्व्ह झाल्यामध्ये जमा आहे. नेमकं नांदूर फाट्यावरील ढाब्यावर कोण कोण होतं, तेथे कट कसा रचला, कॉन्टॅक्ट कोणाला केले, त्यामध्ये सपोर्ट कोणी केला, सर्व काही प्रकार. नऊ सहा तारखेला आवादा कंपनीवर मारहाण झाली, व्हिडिओ व्हायरल झाले, त्याच राग द्वेषापोटी. सात तारीख गेली, आठ तारखेला नांदूर फाट्यावरील ढाब्यावर कट रचण्यात आला आणि त्या बैठकीमध्ये विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि सुदर्शन घुलेचे सहकारी जे की आता अटकेत आहेत, ही सर्व टीम नांदूर फाट्यावरील ढाब्यावर कट रचण्यासाठी बसली. तिथे जेवण केले आणि कट रचला. अपहरण कसं करायचं, मध्ये इन्व्हॉल्व करायला त्या गावातील ते सिद्धार्थ सोनवणे, संतोष अण्णा देशमुख यांचा तो गावकरी मित्र, त्यांनी लोकेशन देण्यासाठी त्याला फिल्डिंगला मध्ये घेतलं. हा सर्व काही खेळ ढाब्यावर ठरला आणि यामध्ये ठरलेल्या या कटामध्ये पुढे धक्कादायक बातमी आता समोर येते. आपल्या मास्टर माइंड कोण आहे हे आपल्या समोर आता सिद्ध झाल्यातच जमाय आणि हा खूप मोठा खुलासा समजू शकतो आपण. नेमकं पुढे काय घडलंय हे आपण दोन ते तीन मिनिटांमध्ये आता पाहू. News Tadka Fhadki channel subscribe करून घ्या, बेल आयकॉन त्याला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या. ज्या वेळेला वाल्मिक कराड यांचं नाव खंडणीमध्ये जोडण्यात आलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. खंडणीचा साधा आरोप असताना वाल्मिक कराड हे फरार का झाले? सर्वात मोठा संशय निर्माण होतो तो म्हणजे वाल्मिक कराड फरार झाले. जर खंडणीचाच गुन्हा त्यांच्यावरती होता त्यांच्या स्वतःला जीवालाही माहिती होतं माझ्यावरती फक्त खंडणीचा गुन्हा आहे किंवा माझी काय चूक आहे, तर त्यांनी लगेच सरेंडर होऊन या केसेसचा उलगडा केला असता. परंतु वाल्मिक कराड हे फरार राहिले. यावरून सर्वांच्या मनामध्ये शंकेचं वातावरण निर्माण झालं. नंतर एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराडांनी व्हिडिओ करून सांगितलं की संतोष अण्णा देशमुख यांच्या या प्रकरणामध्ये माझा काहीही संबंध नाही, राजकीय द्वेषापोटी माझ्यावरती आळ घेण्यात येतोय, बदनाम करण्यात येत आहे, असं वाल्मिक कराड यांनी सुद्धा स्पष्ट स्टेटमेंट दिलं आणि सीआयडीच्या मुख्य कार्यालय पुणे येथे पाषाण रोडला सरेंडर झाले. नंतर त्यांना संध्याकाळी ताबडतोब रुग्णालयात नेऊन तपासणी करून मेडिकल झाल्यानंतर कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि पंधरा दिवसाचे रिमांड त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली. पंधरा दिवसात त्यांनी तपासही केला पूर्ण. त्या तपासामध्ये त्यांना काहीही पुरावे हाती लागले नाहीत. कोणाच्या? पोलिसांच्या, एस I टीच्या, सीआयडीच्या, तिघांच्याही हाती काहीही पुरावे लागले नाहीत, मिळाले नाहीत, सिद्ध करू शकले नाहीत. मग पंधरा दिवसानंतर म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा जानेवारीला त्यांना परत केसच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. त्या न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर तेथे सुद्धा काहीही पुरावे सरकारी वकिलांकडून देण्यात आलेले नाहीत. युक्तिवादामध्ये वाल्मिक कराडांचे वकील यांनी जी काही युक्तिवाद केला त्यामध्ये बराच यश आलं आणि त्यांना पोलीस कोठडी सोडून न्यायालयीन कस्टडी मिळाली. न्यायालयीन कस्टडी म्हणजे त्यांना जामीन सुद्धा मिळू शकतो, अशा परिस्थितीमध्ये झालं सर्व काही. अद्यापही त्यांच्यावरती संतोष अण्णा देशमुख यांचा गुन्हा दाखल नाही, नाही म्हणजे नाही, त्यांनी स्पष्ट युक्तिवादामध्ये ऑनलाईन पेपर्समध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. त्यानंतर <clears throat> सात दिवसा चौदा दिवसाची आपल्याला पोलीस कोठडी वाढीव मिळाली हे समजलं. लागलीच एस I टीने मोक्का न्याय कोर्टामध्ये अर्ज दाखल केला आणि वाल्मिक कराड यांना रिमांड घेण्यासाठी पोलीस कस्टडी एस I टीच्या ताब्यात घेण्यासाठी त्यांनी अर्ज दाखल केला. आणि त्या अर्जामध्ये जे काही आता नऊ उल्लेख केले, नऊ, आता मेन मुद्द्यावरती येतो मी. या हत्येचा कट जो रचला त्या हत्येच्या कटाच्या अनुषंगाने आता त्या पॉइंटवर येतो मी, जे की एस I टीने एस I टीने मोका मकोका कोर्टामध्ये दाखल केलेले नऊ मुद्दे, त्यामध्ये एस I टीने स्पष्ट उल्लेख केलाय. कोणता? वाल्मिक कराड यांची बाहेर देशामध्ये, विदेशामध्ये, परदेशामध्ये, महाराष्ट्राच्या, आपल्या देशाच्या बाहेर वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्यांची संपत्ती किती आहे, कोणाच्या नावे आहे, हा तपास आम्हाला घ्यायचा आहे आणि आम्हाला यावर खात्रीशीर संशय आहे. फक्त आम्हाला सात दिवसाची कस्टडी आमच्या ताब्यामध्ये वाल्मिक कराडला द्या. नंतर वाल्मिक कराडांचा फोन नंबर एक अमेरिकेमध्ये रजिस्टर आहे. अमेरिकेत रजिस्टर नंबर नोंद असणारा मोबाईल वापरतात, याचं कारण काय? त्यामुळे सुद्धा आम्हाला चौकशी करण्यासाठी वेळ पाहिजे आहे. त्यामुळे वाल्मिक कराड यांना आमच्या ताब्यात द्या.
असे अनेक मुद्दे. <clears throat> फरार कृष्णा आंधळे आता आहे, सर्वजण अटकेत आहेत, परंतु एकच आरोपी फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. त्या कृष्णा आंधळेला आम्हाला पकडण्यासाठी वाल्मिक कराड यांची सुद्धा कस्टडी महत्वाची आहे. वाल्मिक कराड यांनी इथून मागे खंडणीचे किती गुन्हे केले, किती प्रॉपर्टी जमा केली, ही प्रॉपर्टी कशी जमा केली, यासाठी सुद्धा आम्हाला कस्टडी पाहिजे आहे. वाल्मिक कराड संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहेत असं सुद्धा आम्हाला वाटतंय, असं एस I T टीमकडून मोका मकोका कोर्टामध्ये अर्जामध्ये नऊ मुद्द्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड या तिघांचा संपर्क ज्या दिवशी अपहरण झालं त्या टायमिंगमध्ये या तिघांमध्ये कॉन्टॅक्ट झालेला आहे, असा गंभीर मुद्दा मोका कायद्याअंतर्गत तिथे न्यायालयामध्ये एस I टीने नोंद केलेला आहे तो मुद्दा. आणि सहा वेळा विष्णू चाटेंचं आणि त्या दोघा तिघांचं बोलणं, एकमेकांशी संपर्क झालेला आहे, हा सुद्धा मुद्दा एस I टीने कोर्टामध्ये आज दिलेला आपण पाहतो. या संपूर्ण म्हणजे आता यामध्ये कसं पहा, एखाद्याला एखाद्या गुन्ह्यामध्ये अटक करणं, चौकशीसाठी अटक करणं म्हणजे तो गुन्हेगारच आहे किंवा तो गुन्हेगार सिद्ध झाला, तो आरोपी आहे असं नसतं. आता चौदा दिवसाची कस्टडी, सात दिवसाची कस्टडी, पंधरा दिवसाची कस्टडी ही चौकशीला टाइम मिळावा यासाठी ती कस्टडी असते. त्या चौकशीमध्ये, त्या टायमिंगमध्ये जे काही तपासामध्ये पुरावे हाती लागतील त्या पुराव्यानुसार नंतर चार्जशीट दाखल होत असते आणि सुनावणी होत असते. या बऱ्याचशा गोष्टी नंतरच्या आहेत, परंतु कस्टडीमध्ये घेतलं म्हणजे ते आरोपीत, हा गैरसमज तुम्ही काढून टाका. महत्वाचा मुद्दा, मोका हा कधी लागू शकतो? आता पुरावे दाखवल्यानंतर. फक्त मोका कायद्याअंतर्गत त्यांना आता कस्टडी मिळालेली आहे एस I टीच्या ताब्यात वाल्मिक कराड यांना. आता पुराव्यामध्ये काय काय समोर येतं त्यानुसार पुढील प्रक्रिया होत असते. आणि यामध्ये अशी दाट शक्यता सांगण्यात येते आता ही सर्व काही टीम एकच आहे आणि सर्वांनी मिळून हा कट रचला आणि संतोष देशमुख यांना संपवलं. खंडणीमध्ये अडथळा आणत होते म्हणून, आणि ती मारहाण झाली, तो अपमान सहन झाला नाही म्हणून सुदर्शन घुलेने, सांगडे, आंधळे हे सर्व टीम त्यांनी हा डाव रचला आणि कार्यक्रम केला संतोष अण्णा देशमुख यांचा. एक निर्घृणपणे खूप लाजिरवाणी गोष्ट, लाजिरवाणी घटना, हृदयाला ठेस पोहोचवणारी घटना होऊन गेली. यामध्ये आता हे फक्त दिवस काढायचे कामं चालू आहेत असंही वाटतंय. यामध्ये जे मुख्य आरोपी आहेत, जे कोणी पुरावे आतापर्यंत एस I टीच्या, सीआयडीच्या हाती लागलेले, त्यानुसार या आरोपींना शिक्षा ही द्यायलाच पाहिजे. त्या शिक्षेमध्ये आरोपीमध्ये कोणीही असो, आपण म्हणत नाहीत हा आरोपी आहे तो आरोपी आहे. यामध्ये सर्वसामान्यांची प्रत्येकाची भावना आहे, ज्यांना कोणी हे कांड केलंय त्याला कडक शिक्षा ही झालीच पाहिजे, ही सर्वांचीच भावना आहे. आणि तीच भावना संतोष अण्णा देशमुख यांच्या चरणी मी वाहतो. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी, खरी अर्पण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली त्याच दिवशी होईल ज्या दिवशी या मुख्य आरोपींना फाशीची शिक्षा किंवा जन्मठेप होईल. त्याच वेळेला संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेल. आणि प्रामाणिकपणे यामध्ये कायद्याने सुद्धा काम करताना आपण पाहतोय आणि फास्टॅगमध्ये तपास सुद्धा चालू आहे. इलेक्शन पासून, विधानसभेच्या इलेक्शन पासूनचे सर्व कॉन्टॅक्ट तपासायला सुरुवात केलेली आहे आता एस I टीने, पोलिसांनी. या तपासावरून तर असं वाटतं की लवकरच न्याय मिळेल आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना लवकरच कस्टडीमध्ये घेण्यात येईल. चार्जशीट दाखल करून त्यांची सुनावणी लवकरच होऊ शकते. सुदर्शन घुलेला सुद्धा आता उद्याच्या अठरा तारखेला न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. सर्व काही आता पुढचं जे काही आहे, वाल्मिकांना यांना संशयित म्हणून आता रिमांडमध्ये घेतलेला आहे सीएसआयटी. आता ते काय तपास करतात या सात आठ दिवसात ते पाहायला मिळेल. आणि कोण आहेत मुख्य आरोपी, कोण यामध्ये सुटतं, कोण वाचतं, कोणाला फाशी मिळते, सर्व काही आपल्या समोर येईलच. थोडासा संयम ठेवणं हेच खूप महत्वाचं आहे. आता तुमची प्रतिक्रिया या संपूर्ण माहितीबद्दल काय येते? तुमची प्रतिक्रिया कमेंट कमेंटमध्ये द्या. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.